मुलानेच काढला आपल्या सावत्र आईचा व वडिलांचा सुपारी देऊन काटा. मुलानेच आपले वडील आणि सावत्र आईला मारण्याची सुपारी दिली होती. त्यातूनच चौघांचे हत्याकांड घडले असे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून या प्रकरणी सूत्रधारासह आठ संशयितांना अटक करण्यात आली आहे. हे आठ संशयित मिरजेचे रहिवासी आहेत. त्यांना पासष्ट लाखांची सुपारी देण्यात आली होती असंही तपासात निष्पन्न झालंय. गदगचे रहिवासी प्रकाश बाकळे आणि त्यांचा मुलगा विनायक यांच्यात मालमत्तेवरून वाद होता. विनायक हा प्रकाश यांचा पहिल्या पत्नीपासून झालेला मुलगा. विनायकच्या आईच्या मृत्यूनंतर प्रकाश यांनी दुसरे लग्न केले होते. त्यानंतर मुलगा आणि वडील यांच्या मालमत्तेवरून वाद निर्माण झाला होता. विनायकने वडिलांना काहीच न कळवता मालमत्ता विकली होती. यावरून त्यांच्यात वाद सुरू होता. त्यानंतर विनायकने आई वडिलांना मारण्याचं ठरवलं. त्यानुसार त्याने संशयितांना सुपारी दिली. त्याचबरोबर विनायक बाकळे नावाचा युवक या हत्याकांडातील प्रमुख संशयित आहे. त्याने आपले वडील प्रकाश बाकळे आणि सावत्र आई सुनंदा यांना मारण्याची सुपारी दिली होती. पण बळी गेला तो बाकळे यांच्या पाहुण्या असलेल्या दाम्पत्याचा तसेच त्यांच्या मुलीचा, त्यांसह विनायकचा सावत्र भाऊही या हत्याकांडात मारला गेला. फिरोज नासिर अहमद काजी वयवर्ष एकोणतीस राहणार राजीव गांधी नगर गदग, झिशान मेहबूब अली काजी वयवर्ष चोवीस राहणार हुडको यांच्यासह मिरज येथील साहिल अशफाक काजी वयवर्ष एकोणीस, सुलतान जिलानी काजी वयवर्ष तेवीस, महेश जगन्नाथ साळुंखे वयवर्ष एकवीस, वाहिद लियाकत बेपारी वयवर्ष एकवीस अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तसेच प्रकाश बाकळे आणि त्यांची पत्नी सुनंदा घरातील वरच्या खोलीत झोपी गेले होते. त्यांनी दरवाजातील आतील कडी लावून घेतली होती. संशयितांनी दरवाजावर अनेकदा लाथा मारल्या. तोपर्यंत प्रकाश यांनी पोलिसांशी संपर्क साधला. त्यामुळे घाबरून संशयितांनी तेथून पलायन केले. पण त्याआधी त्यांनी त्यांचा दुसरा मुलगा कार्तिक यांच्यासह वागदत्त वधू व तिच्या आई-वडिलांची हत्या केली. या प्रकरणाने गदगसह संपूर्ण राज्य हादरलंय.